पॅलेसमध्ये असताना चार्ली राघवला बोलतो, राघव तुमचं लग्न होऊन आज पंचवीस दिवस झालेत. कधी आणणार आहेस तू वहिनींना परत पॅलेसवर? तू कितीही वहिनींना बायको म्हणून नाकारलंस तरी त्या तुझीच बायको आहेत. तुझ्या नावाचं मंगळसूत्र घातले आहेस तू त्यांच्या गळ्यात. हे बघ चार्ली, तुझ्या रोजच्या ह्या एकाच प्रश्नाला मी कंटाळलो आहे. वहिनींकडे एकदा तरी नीट पाहिलंस का? तुझ्यासाठीच बनल्या आहेत त्या. एका राजकन्येसारख्या दिसतात त्या. मला तरी वाटतंय तू त्यांना लवकरात लवकर पॅलेसवर आण. रोज चार्ली राघवला विचारत असे वहिनींविषयी आणि राघव चार्लीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असे. राघव बोलतो, माझ्याबरोबर लग्न होणार होतं त्या मुलीची काय खबर? तसा चार्ली नाहीमध्ये मान हलवत बोलतो, काहीच खबर नाही. एकही काम व्यवस्थित करत नाही चार्ली तू आणि नको ते सल्ले द्यायला मात्र येतोस. तसा चार्ली रागातच बोलतो, मित्र आहे मी तुझा. तेवढा हक्क आहे माझा तुझ्यावर आणि फुकटचे सल्ले नाही देत मी तुला. तुझ्या हिताचाच विचार करत असतो मी नेहमी म्हणून बोलत असतो मी तुझ्याशी वहिनींविषयी. आता एकही क्षण राघवसमोर न थांबता रागाने चार्ली निघून जातो. राघव मनातच विचार करतो, चार्ली बोलत होता तशी ती खूप सुंदर होती. पण ती माझ्या स्टेटसची नव्हती. कसं ठेवून घेणार होतो मी तिला पॅलेसमध्ये? एका मोलकरणीसोबत मी नाही राहू शकत. कसं कळत नाही चार्लीला. चार्लीला रागाने राघवच्या रूममधून बाहेर जाताना पाहून शालिनी राघवकडे येतात. त्यांनी ऐकलं होतं दोघांचं बोलणं दरवाजाबाहेरून. त्याही आल्या होत्या राघवशी बोलायला. त्या अगोदरच चार्ली बोलत होता राघवशी म्हणून त्यांच्या कानावर पडले शब्द. नेहमी तो करत असलेल्या अपमानाची शालिनी यांना सवय झाली असली तरी त्यांना खूप वाईट वाटायचं. मनाला खोलवर जखमा व्हायच्या त्याच्या बोलण्याच्या. तरीही शालिनी येतात राघवजवळ बोलायला आज त्याच्या बायकोविषयी. शेवटी त्याच्या बायकोचा आणि त्यांच्या सुनेचा प्रश्न होता. त्या त्याच्या रूममध्ये आज दरवाजा टकटक न करता परस्पर आत शिरलेल्या आणि बोलतात, राघव मला तुझ्याशी बोलायचं आहे. तो वैतागून, मॉम दरवाजा लॉक करण्याचे मॅनर्स नाहीत का तुझ्याकडे? तुला माहिती नाही का दुसऱ्यांच्या रूममध्ये जाताना येऊ का म्हणून विचारायचं असतं ते? शालिनीने आतापर्यंत कधीच त्याच्यावर आवाज चढवला नव्हता. आज पहिल्यांदाच शालिनी बोलतात, मी मॉम आहे तुझी. असं परस्पर तुझ्या रूममध्ये येण्याचा मला अधिकार आहे. तू नाही अडवू शकत मला. तसंही तू एकटाच राहतोस. बायको आहे का तुझी रूममध्ये? ती असती तर केलं असतं नॉक आणि आली असती. तेवढे मॅनर्स आहेत मला.
दुसऱ्याला मॅनर्स शिकवताना मोठ्यांशी कसं बोलायचं कळतं का तुला? आहेत का तुझ्याकडे मॅनर्स? तो रागाने बोलतो. मॉम असल्याचा असाच टेंबा मिरवायचा नसतो. तुम्ही कर्तृत्वशून्य मॉम डॅड आहात. काय केलं मॉम तू आणि डॅडने माझ्यासाठी? त्याच्यावर शालिनी रागाने जळजळीत कटाक्ष टाकतात. एवढ्या रागाने काय पाहतेस मॉम? असं पाहण्याचा अधिकार नाही तुला. इथे फुकटचं बसून खाण्यापेक्षा जा इथून निघून. माझ्या कोणत्याच गोष्टीत तुम्ही दोघांनी इंटरफेअर करायचं नाही. हे जे सर्व साम्राज्य आहे ते माझं आणि माझ्या आजीचं आहे. तुमचं दोघांचं काहीच नाही इथे. तुम्ही इथे राहिलात काय आणि नाही राहिलात काय मला काहीच फरक पडत नाही. मॉम तशीच राघवजवळ येऊन खाडकन ठेवून देते राघवच्या गालावर. राघव डोळ्यातून आग ओकत असतो. मॉम आज तसूभरही त्याला न घाबरता बोलते, हे मी पहिलंच करायला हवं होतं. मॉम डॅडची इज्जत करत नाहीस. तुझ्यासारख्या मुलाला जन्म देण्याअगोदरच मी मेली असती तर बरं झालं असतं. हा दिवस तरी पाहायला मिळाला नसता. किती सुंदर अप्सरेसारखी लावण्याची खाण बायको होती. अशा लावण्यवतीला दोन दिवस उपाशी घराबाहेर ठेवलीस आणि शेवटी सोडून दिलीस. काय काय कमी होतं तिच्यात? किती शोधलीस तरी तशी मुलगी सापडणार नाही तुला. म्हणतात ना देव देतो पण कर्म नेतं, तशीच गत झाले तुझी. आम्हाला मॉम डॅड म्हणून तू कधीच रिस्पेक्ट दिलाच नाहीस. काय नाही केलं आम्ही तुझ्यासाठी? तुला लहानाचा मोठा केला, शिकवला. तू मोठा होत तोपर्यंत हा बिझनेस तुझ्या वडिलांनीच सांभाळलाय. खूप काही केलंय पण तुझ्या नजरेत आम्ही कर्तृत्वशून्य आहोत. मॉम, हे तर सर्वांचेच मॉम डॅड करतात. तुम्ही त्यात वेगळं असं काही नाही केलं. उगाचच मला ऐकवू नकोस. आणि बिझनेसचं म्हणशील तर डॅडने नेहमी आजी जसं सांगेल तसंच केलंय. स्वतः बिझनेस वाढवण्याचा प्रयत्न तरी केलाय का कधी? आजीने वाढवला बिझनेस आणि आता मी. बिझनेस वाढवणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच असणारा बिझनेस सांभाळणंही महत्त्वाचं होतं. ते तुझ्या डॅडनी केलं. तुझी आजी नेहमी त्यांचं कौतुक करायची पण तुला त्यांचं महत्त्व कधी कळलंच नाही. जाऊ देत, मी तरी कोणाशी बोलते. पालथ्या घड्यावर पाणीच. कितीही बोला काहीच फरक पडणार नाही माहीत आहे मला. बोलून त्या पुढे बोलतात, आम्ही दोघेही नेहाला घेऊन आत्ताच तुझा पॅलेस सोडून निघून जाऊ. बस एकटाच निर्दयी माणसासारखा पॅलेस डोक्यावर घेऊन. इतका वेळ राघवला मॉमच्या बोलण्याचा काही एक फरक पडला नव्हता. मॉमने त्याच्या कानाखाली मारली, त्याच्यावर हात उचलला म्हणून चिडलेला तो. पण आता मॉम बोलली नेहाला घेऊन आम्ही निघून जाऊ तेव्हा त्याला राग आला मॉमचा.
मॉम, तुम्ही दोघे जावा. नेहाला कुठे घेऊन जाण्याची काही एक गरज नाही. मी भाऊ आहे तिचा. मी घेईन तिची काळजी. तू घेणार काळजी? मॉम बोलतात. हो, मी घेईल काळजी. का नाही घेणार? माझं प्रेम आहे माझ्या बहिणीवर. तुझ्यासारखा निर्दयी माणूस कोणावरही प्रेम करू शकणार नाही. आणि तू विचार तुझ्या बहिणीला, तिला तुझ्यासोबत राहायचं आहे की ती आमच्यासोबत येईल? तुझ्यासारखी नाही नेहा. तिचं प्रेम आहे आमच्यावर खूप. ती आमच्याशिवाय राहूच शकणार नाही. मॉम निघून जाते राघव समोरून. राघवला वाटतं उगाचच बोललो मॉमशी या भाषेत. आता मॉम नेहाला घेऊन जाईल त्यांच्यासोबत. अगोदरच त्याची मनस्थिती ठीक नसते आणि आता आणखीनच अस्वस्थ होतो तो. शालिनी येतात त्यांच्या रूममध्ये. शेखरला बोलतात, चला आत्ताच्या आत्ता आपण जाऊयात आपल्या गावाकडच्या बंगल्यावर. नाही राहायचं आता आपण इथे. किती अपमान सहन करायचा? हद्द असते अपमान सहन करण्याची. आणि काय गरज आहे अपमान सहन करून इथे राहण्याची? आपला बंगला आहे, तिथे राहूयात आपण सुखाने आनंदाने. शेखर तर शालिनीला अगोदरपासूनच बोलत होते, आपण गावाकडे बंगल्यावर जाऊयात. तिकडच्या फॅक्टरीवर पण लक्ष राहील. राघव आहे इथे सर्व काही सांभाळायला. आजीमुळेच शालिनी पॅलेसवरून गावी जात नव्हत्या. आता आजी नव्हती आणि राघव असं तोडून बोलत होता. मन दुखवत होता त्यांचं. म्हणून आता त्यांनी तडकाफडकी जायचं ठरवलं. शेखर यांना बरंच झालं. अगं जाऊयात की. पण एवढी घाई का करत आहेस? तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही राहा, मी चालले. शालिनी रागातच बोलतात शेखर यांच्याशी. आलीच. नेहाला सांगून येते. त्या नेहाच्या रूममध्ये जातात. नेहाला सांगतात राघव कसा वागला त्यांच्याशी ते. शालिनी नेहाला बॅग पॅक करायला मदत करतात. नेहाची बॅग पॅकिंग होते. ती मॉमसोबत जाण्यासाठी निघते. शेखरही त्यांची बॅग पॅक करतात. शालिनी लागणाऱ्या वस्तू पटकन बॅगेत टाकतात. गाव गावाकडील बंगला शेखर यांच्या नावावर असतो. त्यामुळे तिथून त्यांना कोणी कुठे जा म्हणून म्हणणारं नव्हतं. पॅलेस राघवच्या नावावर केलेला असतो आजीने. त्याच्या आजोबांची तशी इच्छा होती म्हणून. चार्लीला कळतं पॅलेसवरील एका नोकराकडून, राघवचे मॉम डॅड पॅलेस सोडून निघालेत ते. तो धावत पळतच येतो राघवकडे, राघवला भेटायला. राघव, थांबव त्यांना, असं जाऊ देऊ नकोस. मॉम डॅड आहेत तुझे ते. आणि नेहाचं काय? जीव ओवाळून टाकतोस ना तू तुझ्या बहिणीवर? असं जाऊ देणार आहेस का तू नेहाला पॅलेसमधून? चार्ली आल्या आल्या राघवशी थोडं चढ्या सुरातच बोलत होता. राघव सिगारेट ओढत चार्लीकडे पाठ करून उभा होता. तो आता एकदम शांत होता, काहीच बोलत नव्हता. म्हणून चार्ली राघवच्या पाठीवर हात ठेवतो. राघव, अरे बोल काहीतरी.
चार्ली बोलतो. तुझं प्रेम नाही का तुझ्या मॉम डॅडवर? एवढा कसा निष्ठुर वागू शकतोस तू? चल थांबवूयात त्यांना, नाही तर जातील ते. माझ्यासारख्या अनाथ मुलाला काका काकींनी किती जीव लावला, मुलासारखं सांभाळलं त्यांनी मला. आणि तू तर त्यांचा सख्खा मुलगा आहेस. तुझ्यावर खूप प्रेम आहे तुझ्या मॉम डॅडचं. राघव बोलतो, माझ्यावर प्रेम असतं त्यांचं तर लहानपणापासून माझ्यासोबत एवढं कठोर वागले नसते ते. स्कूलमध्ये कमी मार्क आले तरी मला शिक्षा करायचे माझे डॅड. मॉम त्यांना काहीच बोलायची नाही. लहानपणापासून शिस्तीत राहा म्हणून सतत दरडवायचे डॅड मला. माझ्याशी प्रेमाने राहिलेत का कधी ते? आणि मी आता त्यांच्याशी प्रेमाने राहण्याची अपेक्षा करतात? अरे राघव, त्यांच्या ओरडण्यात पण त्यांची माया होती. कळत कसं नाही तुला? आई वडील ओरडतात, रागवतात ते आपल्या भल्यासाठीच असतं. ते कठोर वागले, शिस्तीत ठेवलं तुला, म्हणून आज तू जो काही आहेस ना तो त्यांच्यामुळेच आहेस. काय म्हणालास चार्ली? मी त्यांच्यामुळेच आहे? मग मी करतोय एवढी मेहनत त्याचं काय? हो, तू मेहनत करतोस, पण मेहनत तर सगळेच करतात. यशस्वी होण्यासाठी पाठीवरती मोठ्यांचा आशीर्वाद हवा असतो. तुझ्या पाठीवर नेहमीच तुझ्या मॉम डॅडचा, आजीचा आशीर्वाद होता म्हणून तू इथपर्यंत पोचलास. मेहनतीसोबत आशीर्वादही तितकाच महत्त्वाचा असतो, तेव्हाच यश येतं. तू चल, त्यांना अडव, तुझा राग बाजूला ठेव. त्यांना असं पॅलेसमधून बाहेर जाऊ देऊ नकोस. माझी शपथ आहे तुला. तसा राघव, चार्ली, शपथ घालायची काही गरज नाही, मागे घे पहिली. बरं ठीक आहे, घेतली मागे, चल आता. दोघेही येतात खाली हॉलमध्ये. शालिनी, शेखर, नेहा गेटमधून बाहेर पडत असतात. राघव मोठ्याने नेहा आवाज देतो. तशी नेहा मागे वळून पाहते. भाई, कुठे चाललीस नेहा? तू कुठेही जाणार नाहीस. तशी नेहा मॉम डॅडकडे पाहते. राघव बोलतो, मॉम सॉरी, चुकलो मी. नको जाऊस तू पॅलेसमधून. शालिनी यांना राघवच्या बोलण्यात मायेचा ओलावा नाही जाणवला. त्याचं बोलणं त्यांना रुक्ष, कोरडं कोरडं वाटलं. त्या काही न बोलता पुढे चालतच राहतात. डॅडशी तर तो नीट बोलतच नव्हता. एक वेळ डॅडना त्याने आवाज दिला असता तर शालिनीने थांबण्यावर विचार केला असता. नेहाची पावलं तिथेच थांबलेली पाहून शालिनी बोलतात, नेहा थांबतेस की येतेस? अजूनही वेळ आहे तुझ्याकडे, विचार कर. मॉमशिवाय कशी राहणार होती नेहा पॅलेसमध्ये? तिचं तिच्या भाईवर खूप प्रेम होतं. डोळे पाण्याने काठोकाठ भरले नेहाचे. सॉरी भाई बोलून ती वळली आणि मॉम डॅडच्या मागे चालू लागली. तो हताश होऊन सर्वांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. चार्ली, अरे राघव चाललेत ते, थांबव त्यांना बोलतो. राघव आता त्याच्या रूमकडे जाण्यासाठी वळतो आणि झपाझप पावलं टाकून जातो तो त्याच्या रूममध्ये निघून. चार्ली, काका, काकू प्लीज नका ना जाऊ पॅलेस सोडून. या पॅलेसला, राघवला आणि आम्हाला सर्वांना तुमची गरज आहे.
प्लीज नका ना जाऊ. बोलतच तो शालिनी यांच्या हातातली बॅग ओढून घेतो. शालिनी थांबतात. चार्ली बेटा. त्या मायेने त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि बोलतात, नाही थांबणार आम्ही पॅलेसमध्ये. तू नको वाईट वाटून घेऊस. तुला हवं तेव्हा तू आम्हाला भेटायला येऊ शकतोस. राघवची काळजी घे. त्याच्यामागे भावासारखा त्याची सावली बनून खंबीर उभा राहा. चार्ली रडवेला झालेला असतो. शालिनी, शेखर, नेहा सर्वच आता कारमध्ये बसून तिथून निघून जातात देखील. चार्ली येतो राघवच्या रूममध्ये. राघव ड्रिंक करत बसलेला असतो. चार्ली येऊन दरवाजात उभा राहतो. राघवकडे पाहून बोलतो, तुला काहीच कसं वाटत नाही रे? तुझे मॉम डॅड पॅलेस सोडून गेलेत. तुला सोडून गेलेत आणि तू ह्या ड्रिंकला जवळ केलंयस. एकटा राहणार आहेस का पॅलेसमध्ये? तू आहेस ना माझ्यासोबत? एकटा कुठे आहे मी? अरे ते असून नसल्यासारखेच होते माझ्यासाठी. माझ्यावर कुठे प्रेम करत होते ते? त्यांनी कधी केलंही नाही माझ्यावर प्रेम आणि कधी करणारही नाहीत. राघव बडबडत होता. थोडी चढू लागलेली त्याला. ये ये तू पण ये, ड्रिंक कर. डोक्यातला ताण थोडा कमी होईल, हलकं वाटेल तुला. चार्ली निघून जातो तिथून. तसा राघव हातातील ग्लास खाडकन जमिनीवरती जोरात आदळतो. मीच वाईट आहे. मी थांबवायला हवं होतं त्यांना, पण नाही थांबवू शकलो मी. बोलतच तो बेडवर अंग टाकून देतो. दुसऱ्या दिवशी चार्ली येतो राघवच्या रूममध्ये. एवढ्या मोठ्या पॅलेसमध्ये नोकर माणसं सोडली तर राघव आणि चार्लीच असतो. चार्ली बोलतो, राघव एकटा या पॅलेसमध्ये राहून काय करणार आहेस तू? अरे हा पॅलेस खायला उठेल तुला. एकटं जीवन जगणं, एकटं राहणं सोपं वाटलं का तुला? बिचारी तुझी मॉम फक्त विचारायला आल्या तुला तुझ्या लग्नाविषयी आणि तू त्यांच्याशी डोकं ठिकाणावर नसल्यासारखा उद्धट वागलास. राघव तू कोणाचंच ऐकत नाहीस. तुझ्याच जगात मग्न असल्यासारखा का वागतोस? चांगलं वाईट काय आहे यातला फरक देखील कळत नाही का तुला? आणि म्हणे टॉप टेनमधला बिझनेसमॅन. खूप खूपच वाईट वागलास तू. चार्लीने राघवला वहिनींविषयी विचारण्याचं सोडलंच नव्हतं. त्याचं आयुष्य चांगलं मार्गी लागावं असंच वाटत होतं चार्लीला. दोन महिन्यानंतर अनिताची खबर लागते चार्लीला. राघवला येऊन सांगतो तो, राघव ती अनिता परब तुझ्यासोबत तिचं लग्न ठरलेलं असताना तिला तिच्या बॉयफ्रेंडसोबत पळून जायचं होतं म्हणून वहिनींना तिच्या जागेवर बसवून तिने धमकीसुद्धा दिलेली वहिनींना, तू लग्न नाही केलंस तर मी मरून जाईन आणि तूच माझा जीव घेतलास असं चिठ्ठीत लिहून ठेवीन. तुला तुरुंगात जावं लागेल, तेही कायमचं माझ्या खुनाच्या आरोपाखाली. वहिनींना घाबरवलं त्या अनिता परबने. चार्लीचं बोलणं शांत ऐकून घेत असलेला राघव बोलतो, तुला कोणी सांगितलं हे? मी स्वतः अनिता आणि तिच्या बॉयफ्रेंडला शोधलं. त्यांनीच सांगितलं मला. सहजासहजी बोलत नव्हते. धमकावल्यावर भडाभडा बोलायला लागले.
राघव विचारतो, कुठे आहेत ते? आहेत आपल्या गोडाऊनमध्ये, चार्ली बोलतो. काही वेळातच. प्लीज मला मारू नका, मी तुमच्या पाया पडतो. समोरचा माणूस डोक्याला लावलेल्या गनमुळे घाबरून जीवाची भीक मागत होता राघवसमोर हात जोडून. राघव त्याच्याकडे थंड आणि निर्दयी नजरेने पाहत होता. त्या माणसाच्या मागे अनिता उभी राहून जीव मुठीत धरून रडत होती. स्वतःला त्या माणसामागे त्याच्यापासून लपवत होती. त्याचा अंदाज बांधत तो ओरडतो, बस. बस खाली. तसा तो तडक खाली बसला आणि त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. एक क्षण त्याला वाटलं बरं झालं माझं लग्न हिच्यासोबत नाही झालं. ना रूप ना फिगर, काहीच पर्सनॅलिटी नव्हती. परीसारखी सौंदर्यवती त्याच्या नजरेस पडल्यावर त्याला बाकी सर्व मुली कुरूपच वाटणार ना? पण हे त्याच्या तरी कुठे लक्षात येत होतं? कळत असलं तरी उमगत नसेल त्याला. नाहीतर स्वतःच्या मनाशी पटवून घेत नसेल तो. फोटोत दिसत होती बरी, पण आता समोर त्याला अजिबात नव्हती बरी वाटली. तरीही त्याचे डोळे तिच्याकडे पाहून आग ओकत होते. फसवलं होतं त्याला तिने. त्याच्यासोबत तिचं लग्न असताना पळून कशी जाऊ शकत होती ती तिच्या बॉयफ्रेंडसोबत? प्लीज आम्हाला सोडा. मी सांगितलं होतं माझ्या मॉम-डॅडना मला तुमच्यासोबत लग्न नाही करायचं ते, पण त्यांनी माझं काही एक ऐकलं नाही. माझं प्रेम अनिलवर होतं. मी खूप प्रेम करते अनिलवर. आम्ही दोघांनी लग्न केलंय आता. प्लीज आम्हाला जाऊ द्या. मी तुमच्यासोबत लग्न केलं असतं तरी कधी प्रेम केलं नसतं तुमच्यावर. भीतीने थरथरतच बोलली ती त्याच्यासमोर. लगेचच राघवने भिवया उंचावून कपाळावर आठ्या पाडून रागाने चार्ली ओरडला तो. त्याचा करारी आवाज तिथे घुमला, चार्ली, जाऊ दे यांना. असं सहजासहजी राघव यांना जाऊ दे म्हणून कसं काय बोलू शकतो? म्हणून चार्ली बोलतो, राघव, हिने वहिनींना फसवलंय. स्वतःच्या स्वार्थासाठी ही असंही पळून जाऊ शकत होती. हिला लग्न नव्हतं करायचं तुझ्यासोबत तर हिने वहिनींना का फसवलं? हिच्या फसवण्यामुळे तुला, वहिनींना, तुम्हाला दोघांनाही खूप त्रास झाला. तिलाही त्रास व्हायला हवा. चार्ली, जाऊ देत त्यांना. राघव बोलतो, या शहरात राहायचं नाही, निघून जायचं इथून. या शहरात पुन्हा जर नजरेत पडलात तर दोघेही जिवंत राहणार नाही तुम्ही. तो त्यांच्याकडे पाहून नजर रोखून बोलला आणि तिथून निघून गेला. चार्ली स्वतःशीच बोलतो, राघवला फसवणाऱ्या लोकांना हा असा सहजासहजी सोडून जाऊच कसा शकतो? काय असेल याच्या डोक्यात? खरंच माफ केलं होतं का राघवने अनिता आणि तिच्या बॉयफ्रेंडला? का सूड उगवणं अजून बाकी होतं राघवचं? काय असेल राघवच्या डोक्यात ते त्यालाच माहीत. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.